नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल आजचा आपला व्हिडिओ कशावरती आहे. तर बरोबर आहे, जी ट्रेंडिंग स्लीव्हची डिझाईन आहे ना बाईची, तीच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आता मी तुम्हाला स्टार्टिंगला पण दाखवते, तसं तर थंबनेलला आणि फोटोवरती तुम्ही बघितलेलंच आहे. त्याचबरोबर या ब्लाऊजची ना हे म्हणजे थ्रेड वर्क आलेलं होतं ना, एम्ब्रॉयडरी थ्रेड वर्क, तर ह्याची कटिंग कशी करायची ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. म्हणजे कटिंग स्टिचिंग दोन्ही दाखवलेले आहे. ह्याची पण तुम्ही पाठीची डिझाईन नसेल बघितली कशी शिवायची ते पण बघा, त्याची पण लिंक मी तुम्हाला हवं तर डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते. आणि त्याचबरोबर विशेष म्हणजे आपण आता ही जे ट्रेंडिंग स्लीव्ज आहे ना हिची कटिंग कशी करायची आणि त्याचबरोबर पॅटर्न कशी ठेवायची, ब्लाऊज पीस पुरतो का ते पण मी तुम्हाला अगदी व्यवस्थित आणि एकदम डिटेल दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा शिवत असाल तरी तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि ब्लाऊज पीस मी साडीमधून कसा आणि किती कट केला ना ते पण मी तुम्हाला या अगोदर दाखवलेलं आहे. तर तुम्ही तो पण व्हिडिओ नसेल बघितला तर तो पण नक्की बघा. तर ही दिवाळीची माझ्या साडीवरचीच मी स्वतःच्या ब्लाऊजचीच डिझाईन आहे ना ही बाईची, म्हणजे ती शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. ॲक्च्युली दिवाळीलाच बनवली पण व्हिडिओ एडिटिंगला वेळ नाही भेटला, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ लेट बघायला भेटत आहे. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर मी या साडीमधून ना ब्लाऊज पीस कसा कट केला ना ते पण सांगितलेलं आहे. तर साडीला साडी लावून बघितली होती तर ब्लाऊज पीस क म्हणजे सत्तावीसच इंच आला होता, तर मी पस्तीस इंचाचा ब्लाऊज पीस कट केला आणि त्यापासूनच अशा पद्धतीने स्लीवची डिझाईन तयार केलेली आहे. तर ते तुम्हाला आता बघायला भेटेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
अशा प्रकारे मी हा ब्लाऊज आहे ना फोल्ड करून ठेवलेला आहे. म्हणजे जी बॅक नेकला डिझाईन आलेली आहे ना ती आणि बाहीची पण बघा एकावर एक ठेवून घेतली आणि तिकडनं थोडंसं खालीवर ब्लाऊज पीस झालेला आहे तर तो तसाच आलेला आहे. तरी मी म्हणजे जेव्हा थ्रेडवर्कवाले ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग दाखवली ना तर त्यामध्ये पण दाखवलेली आहे गळ्याची प्रॉपर कटिंग आणि स्टिचिंग. तरी पण या व्हिडिओमध्ये अगदी पॅटर्न ठेवण्यापासून ब्लाऊज पीस पुरतो की नाही ते पण दाखवायचं आहे ना, त्यामुळे अगदी सुरुवातीपासूनच दाखवत आहे. तर मी अगोदर अस्तरवरती कटिंग करून घेतलेली आहे आणि अस्तरची कटिंग आपली फायनल असते. आणि हे जे आता ब्लाऊज पीस आहे ना ते आपण थोडं थोडं अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा घेत असतो. तर मी पुरतं आहे की नाही ते अगोदर बघत होते, पण अगोदर आहे ना म्हणजे तेरा बाय चौदा इंचाचे आपल्याला दोन चौकोनी पीस लागणार आहे. तर पॅटर्न मी बरेच वेगवेगळ्या प्रकारे ठेवून बघितले, पण म्हटलं अगोदर आपलं बॅक नेकची जी पाठीच्या भागाची आहे ना ती कटिंग करून घेऊ आणि मग राहिलेले पॅटर्नची व्यवस्थित ठेवून घेऊ, कारण की ब्लाऊज पीस बघा पुढच्या साईडने थोडं खालीवर पण आहे ना त्यामुळे. तर अशा पद्धतीने आपण ही जी अगोदर पाठीच्या भागाची आहे ना ती कटिंग करून ठेवली. ठीक आहे, आता ही मी जरा वेळ साईडला ठेवते. त्यानंतर बाहीची पण आपण सोबतच लगेच कटिंग करून घेऊ, कारण की बाहीवरती पण इथे बघा थ्रेडवर्क आलेलाच होता ना, मग जसं आहे तसंच ही बाहीची पण मी कटिंग करून घेतली.
ठीक आहे. आणि बाहीला पण इकडे जोड द्यावा लागणार आहे बघा, तो मी नंतर देईल. आता बघा इकडे ब्लाऊज उरलेला होता तो मी अशा पद्धतीने व्यवस्थित फो म्हणजे घडी करून घेतली, कारण की इकडनं खालीवर भाग आलेला होता ना त्यामुळे. आणि बाहीला आपण नंतर कापडाने जोड देऊ, ते पण आता शिल्लक राहिलेल्या कपड्यापासूनच दाखवते मी तुम्हाला पॅटर्न कसे ठेवायचे आता या उरलेल्या कापडावरती ब्लाऊज पीसवरती, ते तुम्हाला कळेल आणि कसं कसं ॲडजस्ट करायचं ना ते पण समजेल. तर बघा या पद्धतीने आता मी इथे साईड पॅटर्न आहे तो ठेवून ॲडजस्ट करत आहे. आणि इकडनं आता मी ना तेरा इंच भरतंय का नाही बघत होते, तर नव्हतं भरत. मग मी या साईडने बघितलं तर इथं तेरा भर म्हणजे तेरा बाय चौदा इंचाचे आपल्याला दोन चौकोनी पीस लागणार आहे ना. मग इकडनं तेरा इंच घेतली रुंदी आणि उंची चौदा घेतली, म्हणजे जसं ॲडजस्ट होईल ना तसं त्या पद्धतीने. ठीक आहे. तर अशा पद्धतीने इकडनं पण बघितले चौदा इंच उंची म्हणजे व्यवस्थित येत आहे का साईड पॅटर्न तसं तसं मी ॲडजस्ट करत होते, कारण की आपल्याला स्लीवच्या डिझाईनसाठी ना हा कपडा लागणार आहे ना, त्यामुळे मग ब्लाऊजला पुरतो का नाही ते पण तुम्हाला कळायला पाहिजे ना, कसं ठेवायला पाहिजे. त्यासाठी अशा पद्धतीने मी हा पॅटर्न व्यवस्थित असं म्हणजे ठेवून बघत होते. आणि त्यानंतर तेरा बाय चौदाचा कपडा इथे मी बाजूला काढला स्लीवसाठी आणि राहिलेले पॅटर्न बघा क्रॉसपट्टी कटोरी ठेवून घेतली. आता जसे ठेवलेत ना तसेच आपल्याला हे कटिंग पण करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, या पद्धतीने. आणि बघा आता ही साईड पॅटर्नची आपली कटिंग करून झाली व्यवस्थित असं मी कट करते, अस्तरपेक्षा थोडं थोडं वाढवच घेतलं आहे तरी पण. ठीक आहे. आता त्यानंतर क्रॉस पट्टीला पण बघा अगोदर मी हा जो बाहीला लागणारा कपडा आहे ना तेरा बाय चौदा इंचाचा तो बाजूला काढून ठेवला. आणि इथे कटोरीला तर कुठेच जोड नाही येणार, फक्त क्रॉस पट्टीला आपल्याला इथे जोड येणार आहे बघा, कारण की आपण स्लीवची डिझाईन बनवत आहोत ना त्यामुळे, नाहीतर नाही येत, फक्त डिझाईनसाठी आपल्याला कपडा लागतो ना एक्स्ट्रा म्हणून जोड येतो. तर बघा इथे क्रॉसपट्टी पण मी वेगळी केली. आता एवढी आपल्याला कमी पडत आहे तर इथे आपल्याला जोड देऊन घ्यायचा. उरलेला जो ब्लाऊज पीस आहे ना तो अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचा. दोन लागणार आहेत ना दोन क्रॉसपट्टीसाठी, तर मी इथे दोन कापड ठेवून घेतले. आणि त्यानंतर बाहीसाठी पण इथे आपल्याला जोड द्यायचा होता, तर हा उरलेलाच कपड्याचा आपण जोड देऊन घेऊ. अशा पद्धतीने ॲडजस्ट केलेला आहे मी. ठीक आहे.
रुंदी आहे बघा तेरा इंच आणि लांबी घेतलेली आहे मी चौदा इंच. ठीक आहे, म्हणजे चौदा बाय तेरा इंचचे दोन चौकोनी पीस घेतलेले आहे. आता यातला एक पीस मी जरा वेळ साईडला ठेवते आणि एकावरतीच अगोदर तुम्हाला एका स्लीवची समजावून सांगते. आता परत एकदा जिकडनं आपली चौदा इंच आहे बघा त्या साईडने आपल्याला हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. म्हणजे आता ही फोल्ड घडी आहे ती आपली आहे सात इंचाची. ठीक आहे,
तर इथे फोल्ड घडी आहे बघा आपली सात इंचाची आणि इकडनं पण चेक केली. आता त्यानंतर इकडनं आपल्याला चार इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे, एकदम जवळून दाखवते. आणि इकडनं सात आहे तर जेवढं आहे तेवढंच ठेवायचं आहे.
आणि ही उंची तुम्हाला मोजून दाखवते परत एकदा. तर ही आपली तेरा इंच उंची आहे, तर जेवढी आहे तेवढीच ठेवणार आहोत आपण. व्यवस्थित असा कपडा अगोदर सेट करून घ्यायचा आणि अशी आपल्याला मार्किंग करून घ्यायची.
तर बघा इकडनं आपल्याला असं तिरपा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे आणि जशी मार्किंग केली ना तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया. ठीक आहे.
आणि जिकडनं चार इंचावाला आहे ना पार्ट तिथं आपण सेंटरला अशा पद्धतीने कट देऊन घेतला, म्हणजे एक सेंटर मार्क केला. आणि इकडनं आपला जो चौदा इंचाचा पार्ट आहे ना तो राहिलेला आहे बघा चौदा इंचावाला. इकडनं आपल्याला जी लेस आहे ना ती अटॅच करून घ्यायची. तुमच्याकडे कोणतीही लेस असेल ना ती तुम्ही इथे अटॅच करून घेऊ शकता, पण लेस लावण्याच्या अगोदर आपल्याला इकडनं डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि मग आपल्याला ते यावरतीच लेस आहे ती लावून घ्यायची आहे. ठीक आहे, तर तुम्ही लेस अशी अशा पद्धतीने फक्त ही जी मण्यांची लेस आहे ना लटकती, तर ते फक्त मणीच दिसले पाहिजे ना, अशी पण आतल्या साईडने लावून घेऊ शकता. पण मला ती व्यवस्थित नाही वाटली म्हणून मी म्हटलं चला अगोदर वरतू ठेवून बघूया, कारण की अगोदर मी फक्त मणीच बाहेर दिसतील अशी ठेवत होते, पण नंतर परत ती उसवून घेतली आणि परत वरच्याच साईडने पूर्ण लेस आहे ना ती अशा पद्धतीने ठेवून घेतली. आणि इथे ना सुरुवातीला एखादा मणी जर म्हणजे सुईखाली येत असेल ना तर तो तुम्ही कट करून घ्या, कारण की त्याने सुई मोडू शकते. आणि हळूहळूच आपल्याला ती जी लेस आहे ना मण्याची ती स्टिच करून घ्यायची. एका साईडने स्टिच करताना थोडासा वेळ लागू शकतो, कारण की त्याला मणी आहेत ना बारीक बारीक, त्यामुळे ते सुईखाली आले तर डायरेक्ट सुईच मोडेल आपली, म्हणून काळजीपूर्वकच स्टिच करायचं. आणि परत या लेसवरती आता आपण डबल टिप देऊन घेऊ. तर बघा या लेसवरती मी परत डबल टिप देऊन घेतली. आता त्यानंतर आपल्याला इकडनं जो आपण शेप दिलेला भाग होता ना तिकडनं आपल्याला अशा प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत अर्धा अर्धा इंचाच्या. आणि ज्या डायरेक्शनने इकडनं प्लेट्स पाडल्या ना त्याच डायरेक्शनने आपल्याला ह्या साईडने पण प्लेट्स आहेत म्हणा चुन्या आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत आणि यावरतीच आपण स्टिच करून घेऊया. कपडा खूप सुळसुळा आहे त्यामुळे सटकत होतो तो फार. तुम्ही अगोदर हवं तर टाचणी पण लावून घेऊ शकता प्लेट्स पाडताना. तर या पद्धतीने दोन्ही साईडने मी या प्लेट्स आहेत त्या पाडून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, आता त्यानंतर हा जो मी म्हणजे स्लीव्ज आहे ना ती रेडी केलेली, तर त्याचा सेंटरला मी इथे एक मार्क करून घेते. आता हिची घडी कितीची आहे ते पण दाखवते तुम्हाला. आठ इंचाची घडी आहे, उंची आहे साडेपाच म्हणजे शिवून पाचची राहील आणि इकडनं आहे ती तीन इंच. अशा पद्धतीने स्लीव्ज आहे ती आतली स्लीव्ज रेडी करून घेतलेली आहे बाही. आता सेंटरपासून आपल्याला दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे अशी मार्किंग करून घ्यायची. परत एकदा दाखवते तुम्हाला हे जे माप घेतलेलं आहे ते. ठीक आहे, दोन इंच सेंटरपासून दोन्ही बाजूने आणि त्यानंतर पुन्हा त्याच्या पुढे आपल्याला तीन इंचावरती मार्क करायचं आहे, म्हणजे दोनच्या पुढे तीन इंचावरती परत एक मार्क करून घेतलं. आता त्यानंतर आपण जो ह्या बाहीचा सेंटर काढला होता ना तो बरोबर सेंटरला सेंटर मॅच करायचा. इथे मी अगोदर एक टाचणी लावून घेते आणि जी तीन इंचाची मार्किंग केली ना तिथे फक्त ज्या प्लेट्स पाडलेला भाग आहे ना तोच आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि वरती जे मध्यभागी जे कपडा वाढव राहील ना तिथे आपण प्लेट्स पाडून घेणार आहोत, म्हणजे दोन दोन प्लेट्स येतात आपल्या मधल्या कापडाला. ठीक आहे, तर या पद्धतीने मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे. आणि बघा जे वाढव कपडा होता ना म्हणजे जो सेंटरपासून आपण टाचणी लावलेली आहेत ना तर ते सें दोन्ही सेंटरला आपल्याला मध्यभागी ना दोन्ही कडेकडेने दोन प्लेट्स येतील. अशा पद्धतीने आपला जो कपडा आहे तो शिल्लक असतो बघा या पद्धतीने.
अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवलं मैत्रिणींनो, असा व्हिडिओ कोणीच दाखवलेला नाही म्हणजे यूट्यूबवरती की पॅटर्न वगैरे ठेवून पुरतोय की नाही. तर या पद्धतीने आपली ही जी बाही आहे ना ती स्टिच झालेली आहे बघा. आता जशी आपण ही बाही स्टिच केली ना तशीच मी दुसरी पण बाही आहे ना ती पण स्टिच करून घेते बघा या पद्धतीने.
तर जशी ही बाही डिझाईन आपण स्टिच करून घेतली ना तशीच दुसरी पण मी स्टिच करून घेते. आणि तुम्हाला आता ही ब्लाऊजला कशी जोडायची ना ते पण दाखवते. म्हणजे जशी नॉर्मल स्लीव्ज आपण जोडतो ना तशीच ही पण जोडायची. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसरी पण स्लीव्स आहे ती मी स्टिच करून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. म्हणजे दोन्ही पण स्लीव्सवरती आपण ही जी डिझाईन आहे ना ती करून घेतलेली आहे. आता त्यानंतर
बाई जोडायची कशी, तर त्यासाठी बघा मी अशा पद्धतीने एक सेंटरला मार्क करून घेते. तसं तर ऑलरेडी मार्क केलेला आहे, पण फ्रंटचा मुंडा आहे ना तो कळण्यासाठी मी इथे एफ टाकून घेते, म्हणजे तो फ्रंटच्याच साईडने आला पाहिजे. इकडच्या साईडने पण एफ टाकून घेतलं म्हणजे फ्रंट साईड कळण्यासाठी. आणि त्यानंतर सेंटरपासूनच आपल्याला ही बाई आहे ती जोडायला सुरुवात करायची आहे. आता या पाठीच्या डिझाईनची पण मी तुम्हाला कटिंग स्टिचिंग दाखवली. त्यानंतर जशी नॉर्मल बाई जोडतो ना सेंटरपासून शोल्डरवरती बघा बरोबर सेंटरवरती ठेवतो बाईचा सेंटर आणि सेंटरपासूनच बाई जोडायला आपल्याला सुरुवात करायची. जशी आपण नॉर्मल जोडतो सेम त्याच पद्धतीने आहे, काहीच चेंजेस नाही आहे बाई जोडताना. ठीक आहे, या पद्धतीने आता इकडच्या साईडने पण आपण ही बाई आहे ती जोडून घेत आहोत. आणि ह्या बाईवरती परत मी डबल टिप पण देऊन घेते. ठीक आहे, या पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे मैत्रिणींनो. तर बघा या पद्धतीने जोडली. आता त्यानंतर मी ही कडेची साईड आहे ना ती पण लगेचच स्टिच करून घेत आहे. आणि राईट साईडनेच मी अगोदर इकडनं स्टिचिंग आहे ती देऊन घेत आहे, म्हणजे आपण आतमधून एक त्याला टर्न केलं तर इनविजिबल स्टिचिंग होते. कुठलेही थ्रेड वगैरे दिसणारा पार्ट आपला आतून पण दिसत नाही आणि बाहेरून पण दिसत नाही. अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपली ही जे साईड आहे ती पण स्टिच होऊन जाते. ठीक आहे, तर आता जशी इकडनं मी बाई जोडली ना सेम त्याच पद्धतीने दुसरी पण बाई आहे ती जोडून घेते सेम याच पद्धतीने. आणि पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्याच्या नंतर तुम्हाला फायनल लुक दाखवते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही साईडने मी इथे फिटिंगच्या टिपा देऊन घेतल्या, दुसरी स्लीव्स पण जोडून घेतली. आता त्यानंतर पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्याच्या नंतर फायनल लुक तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने दिसणार आहे आपली ट्रेंडिंग बाईची डिझाईन. तरी अजून हुका लावायच्या बाकी आहेत. तर खूप सोपी आहे, जास्त म्हणजे झंझट नाही काही नाही, अगदी झटपटच शिवून तयार होते. आणि मला वाटलं होतं सुरुवातीला मी पण पहिल्यांदा शिवून बघितली ना तर अवघड आहे की काय, पण अजिबात नाही, एकदम सोपी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. आता तुम्हाला तर मी व्हिडिओमध्ये अगदी डिटेल दाखवले, त्याचबरोबर ब्लाऊज पीसचा कपडा पुरतो का नाही ते पण व्यवस्थित आणि एकदम डिटेल दाखवलेलं आहे. म्हणजे तुम्हाला असं शंका पण नको यायला की ब्लाऊज पीसपासून ब्लाऊज पुरेल की नाही वगैरे.
तर बघा या पद्धतीने आपली जी स्लीव्स आहे ती डिझाईन रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरला असेल, आवडला असेल व्हिडिओ तर एक छोटंसं लाईक आहे ते जाता जाता नक्की करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ हा शेअर पण करा, म्हणजे तुमच्या मैत्रिणींमध्ये किंवा कोणालाही इतर शिवायचे असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचेल तुम्ही शेअर केला तर. ठीक आहे. आणि बॅक साईडने बघा ती या पद्धतीने आहे आणि ह्याची पण मी कटिंग स्टिचिंग ऑलरेडी शेअर केलेली आहे. म्हणजे पाठीच्या भागाला जर एम्ब्रॉयडरी किंवा थ्रेड वर्क असेल तर कशा पद्धतीने कटिंग करायची, स्टिचिंग करायची ते पण अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे. आता हे घातल्याच्या नंतर याचा प्रॉपर लुक आहे तो तुम्हाला समजणार आहे. तरी पण तुम्हाला आता आयडिया आली असेल की अशा पद्धतीची ट्रेंडिंग बाहीची डिझाईन आहे ती कशी स्टिच करायची त्याची तुम्हाला आयडिया आली असेल. तर जाता जाता एक छोटंसं लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
बघा वेअर केल्याच्या नंतर ब्लाऊजची जी डिझाईन आहे ना बाहीची ती अशी काही दिसणार आहे. तशी तर तुम्ही पोस्टमध्ये मी दिवाळीच्या वेळेस टाकली होती तेव्हा पण बघितलेलीच असेल.